Brought you by Skill Fantasy.
यहाँ है fair play assurance, quick game access और easy transaction, hundred percent secured और instant one click withdrawals. Download करना तो बनता है।
ए ते ताली हळूच का.
ही यातनादायक घटना आहे उपमुख्यमंत्री अजित पवार पालकमंत्री असलेल्या आणि सुरेश धस आमदार असलेल्या बीडच्या आष्टी मतदारसंघातली. पावसामुळे रस्त्यात चिखल, जाण्यासाठी रस्ता नाही, परिणामी अँब्युलन्स न मिळाल्याने गर्भवती महिलेचे प्रचंड हाल झाल्याची घटना समोर आली आहे. उपचारासाठी लोकांनी महिलेला खाटावरून एक किलोमीटरपर्यंत नेलं, परंतु वेळेवर उपचार न मिळाल्याने खाटेवरच महिलेने बाळाला जन्म दिलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार पालकमंत्री असलेल्या बीडच्या आष्टी तालुक्यात हा संतापजनक प्रकार घडलाय. भाजप आमदार सुरेश धसांच्या मतदारसंघातील टाकळी या गावातील धक्कादायक घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार आष्टी तालुक्यातील टाकळीमिया या गावात प्रसूती कळा येत असल्याने महिलेला रुग्णालयात उपचारासाठी चक्क खाटेवर टाकून नेण्यात आलं. पावसामुळे रस्त्यात चिखल झाल्याने वेळेवर अँब्युलन्स पोहोचू शकली नाही. परिणामी स्थानिकांनी खाटेवर एक किलोमीटरची पायपीट करून महिलेला रुग्णालयात नेलं, परंतु तोपूर्वीच गर्भवती महिलेने खाटेवरच बाळाला जन्म दिला. संबंधित महिलेला वेळेवर वैद्यकीय सुविधा का मिळाली नाही? गावातून रुग्णालयात जाण्यासाठी रस्ता का नव्हता? अँब्युलन्सची सुविधा गर्भवती महिलेला का मिळाली नाही? या निमित्ताने असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. Bureau report, Mumbai Tak.